नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24News. Gro कॅपिटल आणि दुधे बंधूंच्या आर्थिक गैरव्यवहाराशी पतसंस्थेचा काहीच संबंध नाही. जिल्हा परिषद शिक्षक व कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष मुकेश कोंडावार यांची स्पष्टोक्ती. जिल्हा परिषद शिक्षक व कर्मचारी सहकारी पतसंस्था Digras रजिस्टर नंबर 602 या संस्थेमधील सभासदांच्या ठेवी सुरक्षित आहे. कर्ज वसुली 99.99% आहे. संस्थेचे NPA 1%पेक्षाही कमी आहे आणि पतसंस्था नफ्यात आहे. पतसंस्था ही केवळ संचालक व सभासदांना कर्ज देते आणि दिलेले कर्ज पगार जमा होत असलेल्या खात्यात कर्ज रक्कम जमा करण्यात येते. असा पारदर्शक व्यवहार सुरू असल्याने कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये. तसेच Gro कॅपिटल आणि दुधे बंधूंच्या आर्थिक गैरव्यवहाराशी पतसंस्थेचा तीळमात्र संबंध नसल्याचे जिल्हा परिषद शिक्षक व कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित दिग्रसचे अध्यक्ष मुकेश कोंडावार यांनी Digras येथील कन्हैया रेस्टॉरंट येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. पतसंस्थेने कोणत्याही कंपनीमध्ये ठेवीदारांचे पैसे गुंतवले नसून राष्ट्रीयकृत बँका तसेच अ दर्जा प्राप्त बँकेमध्ये सुरक्षित असल्याचे त्यांनी सांगून पतसंस्थेला बदनाम करण्याच्या उद्देशाने ज्या अफवा पसरवण्यात येत आहे त्या अफवेवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन सुद्धा मुकेश कोंडावार यांनी यावेळी केले.
जिल्हा परिषद शिक्षक कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित Digras 602 ही पतसंस्था 23 वर्षापूर्वी स्थापन झालेली आहे. संस्थेला 23 वर्ष पूर्ण झालेले आहे. मागील 20 वर्षापासून संस्थेला ऑडिट वर्ग अ आहे. पतसंस्थेची मागील वर्षाची उलाढाल 160 कोटीची, सुमारे 160 कोटीची आहे. पतसंस्थेकडे ठेवी आणि यवतमाळ डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेचे कॅश क्रेडिट मिळून जवळपास 56 कोटीची आमची कर्ज क्षमता आहे. त्यापैकी आम्ही 43 कोटीपर्यंतचं कर्ज वाटप केलेलं आहे. आम्ही कर्ज मंजूर करताना जिल्हा परिषद यवतमाळचे जे शिक्षक व कर्मचारी आमचे सभासद आहेत त्यांचं हातामध्ये मिळणारं वेतन, त्यांचा उर्वरित सेवाकाळ, त्यानंतर त्यांचे इतर बँकांकडे त्यांच्याबद्दल आलेल्या NOC, त्यांचा पगार वेतन, ऑनलाईन वेतन देयक, त्यांचा पगार ज्या खात्यामध्ये होतो त्याचं 6 महिन्याचं स्टेटमेंट, या सर्वांची खात्री करून क्षमतेमध्ये त्यांना कर्ज देतो आणि त्यांच्या कर्जाची वसुलीची त्यांचा पगार करणाऱ्या अधिकारी यंत्रणेने हमी दिलेली असते. पगारातून परस्पर आमची हमी होते, त्यामुळे आमची वसुली 99.99% आहे. त्यामुळेच आमचा NPA, निव्वळ NPA जो असतो, नॉन परफॉर्मिंग ॲसेट, ज्याच्यावरून बँकेची क्षमता जोखल्या जाते, ती आमची 1%पेक्षा, विक्रमी 1%पेक्षा कमी आहे. म्हणजे एकंदरीत पतसंस्थेने सर्व वित्तीय नियमाचे पालन करून पतसंस्थेची सध्याची परिस्थिती, आर्थिक स्थिती भक्कम आहे. परंतु तसेच कर्ज मंजूर झाल्यानंतर पतसंस्था कर्जदार सभासदांच्या पगार ज्या बँकेत होतो त्या खात्यामध्ये त्याचं मंजूर झालेलं कर्ज हे अकाउंट पेने वर्ग करते. त्याने तो कुठे गुंतवावा हा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, त्याचा पतसंस्थेशी काहीही संबंध नसतो. पतसंस्थेमध्ये वर्धेमध्ये एक कथित तक्रार दाखल झाली पतसंस्थेच्या एका संचालकाच्या बाबतीमध्ये. त्या अनुषंगाने प्रसार माध्यमामध्ये सभासद ठेवीदारांच्या मनामध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे. म्हणून आजच्या या तो संभ्रम दूर करावा आपल्या माध्यमातून म्हणून आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात येत आहे. सर्व सभासद ठेवीदार यांना विनंती करण्यात येते की पतसंस्थेबाबतच्या कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये असे त्यांना पुनश्च आवाहन करण्यात येते. पतसंस्थेचे सर्व व्यवहार नियमानुसार व सुरळीतपणे सुरू आहेत.
Gro कॅपिटल कंपनीचा आणि सहकारी तुमच्या पतसंस्थेचा काही संबंध आहे का?
पोलीस स्टेशन Digras येथे दाखल झालेल्या एका तक्रारीमध्ये जे आरोपी आहेत ते व्यक्ती, त्या कंपन्या आणि पतसंस्थेचा काहीही संबंध नाही.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.